हे गाईज, मी आहे प्राजक्ता आणि तुमच्यासाठी होळीसाठी मस्त असा Thandai Cake घेऊन मी आलेली आहे. आता नावच ऐकून तुम्हाला एकदम थंड वाटलं असेल तर जास्त उशीर न करता चला वळूयात लगेच रेसिपीकडे. तर थंडाईसाठी आधी आपण प्रिमिक्स बनवून घेणार आहोत. वन फोर्थ कप बदाम, वन फोर्थ कप काजू आपल्याला घ्यायचे आहे. वन फोर्थ कप पिस्ता असेल तुमच्याकडे तर तो सुद्धा ॲड करा, आता माझ्याकडे नाही आहे. त्यानंतर एक टेबलस्पून गुलाबाच्या पाकळ्या, थोडीशी खसखस अर्धा टीस्पून, दोन ते तीन वेलची, दोन ते तीन मिरे आणि अर्धा टीस्पून बडीशोप घ्यायची आहे. मस्त मिक्सरला ग्राइंड करून घ्यायची आहे. ही झाली आपली थंडाई पावडर रेडी. आता आपण थंडाईचा केक बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी अर्धा कप एवढं दूध घेतलेलं आहे. अर्धा कप एवढी पिठी साखर यामध्ये ॲड करायची आहे आणि हे चांगलं मिक्स करायचं आहे. आता हा holi special cake आहे. बऱ्याच वेळा आपल्याकडे गेस्ट येतात होळीला, तर तुम्ही त्यांना हा केक नक्की खाऊ घालू शकता. इतका डिलिशियस आणि टेस्टी आहे की तुम्ही जर एकदा ट्राय केलात तर हा होळीच काय, तुम्ही कुठल्याही सणाला बनवू शकता. त्यानंतर इथे मी तेल ॲड केलेलं आहे साधारणतः तीन टेबलस्पून एवढं आणि पुन्हा एकदा आपल्याला हे सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हा जो केक स्पॉन्ज आहे तो तुम्ही नॉर्मल आपल्या रेसिपीमध्ये सुद्धा वापरू शकता. जर तुम्हाला एखादा केक बेस बनवायचा असेल तर त्यासाठी ही रेसिपी तुम्ही वापरू शकता, एकदम सोपी आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये थ्री फोर्थ कप एवढा मैदा ॲड करायचा आहे आपल्याला. इथे जो कप वापरलेला आहे मी दोनशे चाळीस एम एलचा आहे. त्यानंतर अर्धा teaspoon baking powder, one fourth teaspoon baking soda आपल्याला यामध्ये ॲड करायचा आहे आणि हे सगळं पुन्हा एकदा छान असं चाळून घ्यायचं आहे. आता हे सगळं ड्राय इन्ग्रेडियंट आणि लिक्विड इन्ग्रेडियंट मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपण जी थंडाई पावडर बनवलेली आहे त्यातली दोन टेबलस्पून पावडर यामध्ये ॲड करणार आहोत. तर साधारणतः तुम्हाला जर कमी फ्लेवर आवडत असेल तर एक टेबलस्पून ॲड करा, जास्त फ्लेवर आवडत असेल तर दोन टेबलस्पून ॲड करा, आणखीन जास्त आवडत असेल तर आणखीन थोडासा ॲड केला तरीही चालेल. आणि सुरुवातीला जी पावडर आपण बनवली ना ती तुम्ही Thandai मिल्कसाठी सुद्धा वापरू शकता. खूप छान त्याचं दूध तयार होतं. थोडीशी साखर तुम्हाला ॲड करावी लागेल. तर आत्तापर्यंत रेसिपीशी कनेक्टेड आहात प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा किंवा नवीन असाल तर फॉलो करायला विसरू नका. तर आता सगळं झाल्यानंतर आपल्याला सगळ्यात शेवटी अर्धा टीस्पून एवढं विनेगर ॲड करायचं आहे. ऑप्शनल आहे, असेल तर नक्की ॲड करा, कारण याने आपला जो थंडाईचा स्पॉन्ज आहे तो एकदम सॉफ्ट होतो, फ्लफी होतो. आणि सगळ्यात शेवटी ॲड करायचा आहे. केकचा टिन आपल्याला प्रिपेअर करून ठेवायचा आहे सगळ्यात आधी जेव्हा आपण रेसिपी करायची सुरुवात करतो तेव्हा. तर इथे मी सहा इंचाचा केक टिन घेतलेला आहे आणि बेकिंग पेपरने याला छान लायनिंग करून घेतलेलं आहे. सगळं बॅटर पोर करायचं आहे आणि आता तुम्ही गॅसवर बेक करा किंवा ओव्हन ओ टी जीमध्ये करा वन एटी डिग्रीला.
साधारणतः तीस ते पस्तीस मिनिटं त्याला बेक करून घ्यायचं आहे. आता आपण सोकिंगसाठी मिल्क बनवणार आहोत. थोडक्यात ट्रेसलिचेस केक जसा असतो त्याप्रमाणेच आपण हा केक बनवणार आहोत. आणि यासाठी इथे मी थ्री फोर्थ कप एवढं मिल्क घेतलेलं आहे. नॉर्मल चिल्ड मिल्क घ्यायचं आहे, थंडगार दूध घ्यायचं आहे. One fourth cup condense milk add करायचं आहे. आता इथे मला बऱ्याच वेळा प्रश्न विचारतात की कंडेन्स मिल्कच का ॲड करायचं, कारण कंडेन्स मिल्कने इतकी रिच टेस्ट येते तुमच्या दुधाला की विचारू नका. त्यानंतर आपल्याला यामध्ये थंडाई पावडर ॲड करायची आहे. तुमच्या आवडीनुसार एक ते दोन टेबलस्पून थंडाई पावडर तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. हे आपलं Thandai milk तयार झालेलं आहे. हे तुम्ही ॲज it is सुद्धा पिऊ शकता, खूप डिलिशियस आणि टेस्टी लागतं. तर हे सगळं मिक्स झाल्यानंतर आता आपले तीन गोष्टी रेडी आहेत. आपली पावडर रेडी आहे, आपलं Thandai milk रेडी आहे आणि आपला स्पॉन्ज रेडी आहे. सो इथे तुम्ही बघू शकता मस्त असा बेक झालेला आहे आणि थोडासा थंड झाल्यानंतर मी त्याला टीनमधून बाहेर काढलं आणि पुन्हा तो जो बटर पेपर आहे तो काढून पुन्हा त्याच टीनमध्ये केक जो आहे अशा पद्धतीने उलटा ठेवला. उलट्या बाजूने सोकिंग जरा चांगली होते, वरच्या बाजूने सोकिंग प्रॉपर होत नाही कारण वरती एक लेअर आलेला असतो आणि त्यामुळे दूध आतमध्ये सोक होणं थोडंसं अवघड आहे. तर इथे मी उलटा केलेला आहे केक त्याच टीनमध्ये. तुम्ही दुसरा एखादा सर्विंग जो टीन असतो किंवा सर्विंग बाउल असतो तो सुद्धा घेऊ शकता. टूथपिकने थोडीशी मोठी टूथपिक घेऊन मी अशा प्रकारे याला होल्स करून घेत आहे. तर ट्रेसलिचेस केक असतो त्याचप्रमाणे हा बनवत आहे, परंतु ट्रस्ट मी इतका डिलिशियस आणि फ्लेवरफुल हा केक आहे की म्हणजे पूर्ण तुमची होळीची मजा जी आहे ती डबल करून टाकेल. आता जे आपण मिल्क बनवलं होतं ते मिल्क मी यावर पोर करत आहे. इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी याच्यावर पोर करून घेत आहे आणि साधारणतः अर्ध्या कपपर्यंत पोरिंग तुम्ही याला करू शकता, कारण तो मस्त असा सोक करून छान असा फुलून येतो केक. आणि सोकिंग करून फ्रीजमध्ये थोडा वेळ ठेवून द्या, म्हणजे जेणेकरून तो थंड होईल. तर आता मस्त असा केक सोक झालेला आहे. आता सर्विंग करायचं. इथे दोन गोष्टींची काळजी घ्यायची, माझ्याकडून घेताना चुकली. आधीच तुम्हाला किती पीस कट करायचे आहेत त्यानुसार कटिंग करून घ्या, कारण मी कटिंग नंतर केली तर वरती केलेली डिझाईन डिस्टर्ब होते. तर तुम्हाला जेवढे पीसेस कट करायचे आहेत आधीच कट करा. जनरली आता हे सहा इंचामध्ये बनवलेले आहे तर चार पीस त्याचे इनफ होतात. आणि त्यानंतर तुम्हाला जी डिझाईन बनवायची ती बनवा. जर तुम्हाला क्रीमही आवडत नसेल तर तुम्ही ही स्टेप जी आहे ती पूर्णपणे स्किप करू शकता. मी पायपिंग बॅगला एक सरळ कट दिलेला आहे आणि एका बाजूने तिरका कट देऊन अशा पद्धतीने थोडीशी डिझाईन करून घेत आहे. मला सुद्धा फारशी क्रीम खायला आवडत नाही, परंतु जस्ट तुम्हाला दाखवण्यासाठी की जर तुम्हाला होळीला थोडासा तो सर्व करायचा असेल तर कशा पद्धतीने तुम्ही कराल ते मी दाखवत आहे. त्यानंतर थोडी आपली थंडाई पावडर, गुलाबाच्या पाकळ्या यावर ड्राय रोज पेटल्स मिळतात त्या मी ॲड केलेल्या आहे. तुम्ही फ्रेश असतील तर त्यासुद्धा धुवून बारीक चॉप करून सुद्धा यावर ॲड करू शकता, कारण त्याचा कलर खूप छान दिसतो. चॉप केलेले पिस्ता, बदाम, मस्त असं ड्रायफ्रूट तुम्ही वरच्या बाजूने टाकू शकता आणि याचे चार पीसेस करायचे आहेत. आता इथे पीस करताना थोडंसं डिझाईन माझी डिस्टर्ब होत होती, त्यामुळेच मी तुम्हाला आधी सांगितलं की मस्त आधी कट करून घ्या. त्यानंतर एका उलटण्यासारख्या चमच्याने तुम्हाला काय करायचं आहे, पूर्ण खालपासून जिथून आपण कट दिलेला आहे तिथून हा भाग जो केकचा स्पॉन्ज आहे तो उचलायचा आहे आणि मग तुम्ही प्लेटवर सर्व करा, कारण हा सोक झालेला असतो, एकदम सॉफ्ट बनलेला असतो. तर इथे तुम्ही बघाल तर मस्त मी त्याला साईडने दूध आपल्याला आणखीन ॲड करायचं आहे जे आपण बनवलेलं आहे आणि अशा पद्धतीने तुम्ही हा एन्जॉय करू शकता. इतका फ्लेवरफुल आहे, त्याचा केक स्पॉन्ज आपण बनवला तो तेवढाच फ्लेवरफुल आहे. इवन क्रीममध्ये सुद्धा तुम्ही थंडाई पावडर ॲड करू शकता आणि हा जो केक आहे तो नक्की ट्राय करा. कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. भेटूयात एका नवीन व्हिडिओत.